MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सोलापूर शहरातील मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी जेलरोड पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं धडक कारवाई केली आहे. या कारवाईत चोरीचे एकूण एकशे अकरा मोबाईल हस्तगत करण्यात आले असून त्याची बाजारभावाप्रमाणे किंमत तेरा लाख ब्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये इतकी आहे. जेलरोड पोलीस ठाणे हद्दीत जानेवारी महिन्यात मोबाईल चोरीचे चार गुन्हे दाखल झाले होते. या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस उपायुक्त विजय कबाडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी दिलेल्या आदेशानुसार तपास सुरू होता. दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जेलरोड पोलीस स्टेशनचे अंमलदार संतोष वायदंडे आणि कल्लप्पांना देकाने यांना खात्रीशीर बातमी मिळाली की एक इसम चोरीचं मोबाईल विकण्यासाठी इक्बाल मैदान इथं येणार आहे. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकानं सापळा रचून फारक मोहम्मद हनीफ पठाण, वयवर्ष बेचाळीस, राहणार सिद्धेश्वर पेठ, सोलापूर याला ताब्यात घेतले. संशयित फारुख पठाण याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं दोन तडीपार आरोपीकडून हे मोबाईल विक्रीसाठी घेतल्याची कबुली दिली. पोलिसांनी या प्रकरणी गणेश उर्फ अप्पा तुकाराम बैरुणगी, तडीपार आरोपी, राहणार राहुल गांधी नगर, लखन तुकाराम बैरुणगी, तडीपार आरोपी, राहुल राहणार राहुल गांधी नगर या आरोपींना निष्पन्न केले. ही कामगिरी सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं यशस्वीरित्या पार पाडली.